तुम्ही तुमच्या मुलांना शाळेत किंवा शिकवणीला पाठवत असाल तर मुलांची काळजी घ्यावी लागेल, कारण वसईमध्ये शाळकरी मुलांचा अपहरणाचा प्रयत्न झाला आहे आणि हा प्रयत्न केला आहे तृतीयपंथ्यांनी. ही घटना घडली आहे वसई पश्चिमेच्या खोचीवाड्या परिसरात आणि हीच ती मुलं आहेत. आम्ही मुलांचा चेहरा तुम्हाला दाखवू शकत नाही, त्यांचं नाव सांगू शकत नाही आणि त्यांच्या शाळेचं नाव देखील सांगू शकत नाही. ही जी मुलं आहेत नेहमीप्रमाणे सायकलवर आपल्या शाळेमध्ये चालली होती आणि त्याच दरम्यान त्यांना दोन तृतीयपंथ आणि एक रिक्षावाला तिथे भेटला. त्यांनी त्यांना थांबवलं आणि आता तुम्ही आमच्या अट्ट्यात आलेले आहात असं सांगितलं. एवढंच नाही तर यापुढे जाऊन सुद्धा त्यांनी चाकूचा धाक दाखवला आणि आता आम्ही तुम्हाला किडनॅप करणार आहोत असं सांगितलं. परंतु या मुलांच्याकडे सायकल होती म्हणून त्यांनी पळ काढला आणि थेट घरी गेले. घरी गेल्यावर या मुलांनी सगळा प्रकार आपल्या आईवडिलांना सांगितला. आईवडिलांनी अख्खा गाव जमा केला आणि या तृतीयपंथ्यांना शोधलं आणि बेदम चोप दिला. यांना चांगला प्रसाद दिल्यानंतर त्यांना वसई पोलीस स्टेशनच्या हवाले करण्यात आलं. वसई पोलिसांनी त्यांच्यावर जे आहे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल होईल आणि यांची रवानगी देखील तुरुंगात होईल. प्रश्न आता उपस्थित झालेला आहे, वसई विरार परिसरात नाक्या नाक्यावर पाहिलं तर अशा प्रकारे तृतीयपंथी लोक मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतात. पैसे मागण्याच्या नावाखाली ते लोकांमध्ये मिसळतात, लोकांशी बोलतात आणि चुकीचं कृत्य करत असतात. त्यामुळे तुमच्या मुलांसोबत जर असं होऊ नये म्हणून मुलांना देखील तुम्ही समज द्यायला हवी की अशा प्रकारचे लोक भेटले तर त्यांच्याशी बोलू नये किंवा त्यांच्याशी जास्त संवाद साधू नये. आता पोलीस यापुढे काय कारवाई करतात ते देखील पाहावं लागणार आहे. ही कदाचित मोठी टोळी देखील असू शकते, कारण हे आज दोन लोक आहेत, याआधी त्यांनी किती लोकांना किडनॅप केलं आहे का किंवा काही प्रयत्न केला आहे का ते देखील पाहावं लागणार आहे. हे संपूर्ण हे पोलीस तपासात निष्पन्न होईल. ज्या मुलांसोबत हा प्रकार घडला त्यांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
आम्ही येत होते ना, ते आमच्या घरी आम्ही जात होते, माझा फ्रेंड आणि मी आम्ही जात होते. ते तो बोलला, "हे किधर जा रे?" ते माझा मित्र बोलला, "हम घर पे जा रहे." आणि तो पाठून बोलला, "चलो, बच्चे मिल गए, कब्जे में है, अभी आ गए, इसको किडनॅप करके लेना पडेगा. ते मी माझ्या मित्राला बोललो, "कनिष, पटकन पळ, आपल्याला एक किडनॅप करायला येतात." ते आम्ही तिथूनच पळाले आणि मी घरी गेला आणि अख्ख्याला सांगितलं.
आम्ही जेव्हा येत होते ना स्कूलमधून, तेव्हा आमच्या ना म्हणजे आमचं हे आहे ना स्टेट, त्याच्यामध्ये एकमध्ये कुडनाली आहे, तर तिथे ते लोक दोघं उभे होते. जेव्हा आम्ही आलो तेव्हा ते लोक तिथे उभे होते आणि तो आम्हाला बोलला की आता तुम्ही कुठे जाणार, आता तुम्ही आमच्या हातात आलात, आणि चाकू काढून आम्हाला घाबरवलं. तर आम्ही तिथून पळाले. त्याच्यानंतर आमच्या मागे माझा भाऊ आणि त्याचा फ्रेंड आला. तर आम्ही मग त्याच्या फ्रेंडला विचारलं, तो बोलला की किधर जा रहे हो? तर त्याच्या फ्रेंडनी सांगितलं की घर जा रहे हो. तर त्यांनी सांगितलं की किडनॅप करने को लड़के बच्चे मिल गए, जल्दी आओ. तर ते माझा भाऊ बोलला की हे आपल्याला किडनॅप करायला आले धाव, तर हे लोक पळून गेले तिथून. आणि मी आमच्या घरून जाऊन पप्पाला सांगितलं, तर आमच्या पप्पाने अख्ख्या गावाला सांगितलं, तर सगळेजण आले. आणि जेव्हा आम्ही आलो तेव्हा तिथे एकजणच बसला आहे रिक्षावाला आणि तो, तर दुसरा होते तो पळालेले दोघं, पण गाव लोक होते ना आमचे जास्त, तर त्यांनी शोधून आणलं.
आणि त्यांना मारलं?
नाही.
किती लोक होते ते?
तीन किन्नर होते आणि एक रिक्षावाला होता.
ओके. आणि नेमकं तुम्हाला काय बोलत होते? रिक्षात बसून घेऊन जा बोलत होते का काय?
नाही, ते बोलले का तर तुम्ही माझ्या हातात आले आता कुठे पळू शकत नाही असे बोलले.
माझं नाव संदीप मनाचे. म्हणजे सियाणा जो आज जो वाईट ती दुर्घटना घडली ना, त्या माझ्या मुलींबरोबरच घडलं. आज दुपारच्या सुमार ते 1 वाजता माझ्या मुली स्कूलमध्ये घरी येत होत्या. सकाळी सेंट जॉन बॉस्को या स्कूलमध्ये जातात. सकाळी 6:50ची स्कूल असते त्यांना आणि दुपारच्या वेळी त्या 12:35ला तिथून त्यांची स्कूल सुटते. दुपारी 1च्या सुमारात त्या घरी येत होत्या. तिथून ते खोचवाडा गावाच्या पुढे 10 मिनटं इकडे एक कुरणाडी असं एक गाव आहे, तिकडे एक रिक्षा आणि दोन असे छक्के तिकडे उभे होते. आणि माझ्या मुलींना त्यांनी सांगितलं का आता तुम्ही माझ्या ताब्यात आल्या तर मी तुम्हाला आता घेऊन जाणार सांगते. त्यांना चाकू दाखवला तर खूप घाबरल्या, त्या तिकडे जोरजोरात ओरडायला लागल्या. कशा पशा ते तिकडून ओरडत ओरडत निघून पळून पुढे गेल्या. त्याचे ते झालं. त्याच्यानंतर अजून एक माझ्या भावाचा मुलगा गॉडविन मनाचे, तो त्याच्यानंतर त्याच्या मित्राबरोबर तिकडून आला त्या 1:15च्या सुमारात काहीतरी. तेव्हा त्याला पण त्यांनी त्या त्या दोघांनी तोच प्रकार केला. त्याला पण सांगितलं का तुम किधर जा रहे हो, तर त्यांनी हिंदीमध्ये सांगितलं त्याच्या मित्रांनी की हम लोग घर पे जा रहे हो. तर त्यांनी सांगितलं का तुम्ही आता घरी जायचं नाही आहे आणि आमच्या ताब्यात तुम्ही आता आल्याच सांगते, आता रिक्षात बसा आणि चला सांगते. मग त्यावेळी त्यांनी पण तसंच केलं, सायकल फास्ट मारले आणि कसे कसे निघून ते तिकडे पळाले. मग मुली माझ्या घरी आल्या, 1-1:15च्या दरम्यान ते घरी येतात. त्या आल्या पूर्ण कपड्यांनी एकदम पूर्ण माखलेल्या होत्या स्कूलच्या. आता त्यांनी युनिफॉर्म चेंज केला आहे, ते पूर्ण माखलेले होती. मुलगी, मोठी मुलगी एंजल, ती रडायला लागली. मला म्हणजे मी विचारलं, काय काय बाई काय झालं तुला? ती म्हटली की असं असं झालं प्रकार. त्यांनी सांगते माझ्या मागे दोघं सांगते छक्के लागलेले आणि ते मला सांगते रिक्षात सांगते बसून बसून घेऊन जाणार होते सांगते, चाकू पण दाखवला सांगते. मग सांगते मी कशी बशी घरातून सांगते घरी पोचली सांगते, धावत आली सांगते पोचली. मग तिने मला सांगितलं, मी माझा मित्र कुंदन सुतार एक माझा मित्र, त्याला मी फोन केला, बरं असं असं घडलं बरं माझ्या मुलीबरोबर, ते छक्के आलेले बरं, त्यांना घेऊन जायला बरं, त्यांनी चाकू वगैरे दाखवला आहे बरं. तर तो मला बोलला की तू लगेच निघ तिकडे कोरोना अलीमध्ये, तिकडे पोच 5 मिनिटात. मी तिकडे, तो निघाला, मी पण निघाला. तो माझ्या बाजूचा एक संदीप कोळी माझा मित्र, त्याला सांगितलं चल बाबा असा असा प्रकार झाला आहे. तो पण तिकडे पोचला. आम्ही तिकडे गेलो, ते बघतो ते रिक्षामध्ये ज्यांनी दोघांनी तिला घाबरवलेलं त्या छक्क्यांनी, ते तिकडे नव्हते, ते तिकडे पुढे पळालेले. आणि त्याच्यातला एक दुसरा अजून तिसरा एक होता ना, तो तिसरा ते तिला दिसलाच नाही. पण तिकडे जो तिसरा आलेला तो तिसरा होता ना, तो रिक्षामध्ये बसलेला आणि रिक्षा चालक पण तिकडेच होता, रिक्षावाला. आम्ही त्याला विचारलं, बाबा तू माझ्या मुलींबरोबर असं काय हे केलं बरं, त्यांना घाबरलं, चाकू कसे दाखवलं? तो बोलतो की मी नाही केलंच नाही म्हणतोय. कारण त्याला मुलींनी ओळखलेलं का, मुली बोलल्या का मी त्याला ओळखलं आणि ते हाच होता सांगते. मग आम्ही त्याचे 1-2 फटके मारले. तो बोलतो पहिला रिक्षावाला बोला का आम्ही भाडं घेऊन आलेत.
नंतर बोलतो म्हणजे आम्ही दोन
आता काय कंप्लेंट केली वगैरे आपण काही तक्रार वगैरे केली?
हो, आता आम्ही पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट केली. आता त्यांनी इकडे हजेर केले आहेत, त्यांच्यावर FIR नोंदवले. पुढे आता पोलीस जे काही साहेब लोक आहेत तिथे पुढे ते रिक्षा चालक होता आणि ते तिघे जण होते.
किती जण होते ते?
तो एक टोटल एक चौघ जण होते ते.
तिघं पण तृतीयपंथी होते का?
का तुम्हाला वाटतं की बच्चे उचलायची गँग असते?
आता तेवढं माहिती नाही त्यांचा ग्रुप असेल तर, कारण त्यांचा आम्ही एक त्यांचा मोबाईल घेतलेला एकाचा त्याच्यामधला. त्याच्यानंतर एक अजून एक कॉल आलेला त्या मोबाईलवरती, तो आमचा एक गावातला त्यांनी उचललेला, पण तो त्यांनी मुलाचा आवाज ऐकून तो पुढे काही बोललाच नाही. कदाचित त्यांचा जो दुसरी पण ते मेंबर असतील त्यांचे, त्यांचा कॉल येऊन गेला त्याच्यावरती, कदाचित त्यांचे मेंबर असतील ते.